पोटी मी एकटा नाही, आम्ही दोन भाऊ आहेत. लहान भाऊ मना बाळ्या, शेतीमा काबाड कष्ट करस, 18 धान्य पिकाडीसन मना ताबामा देस. आजपर्यंत मना भाऊ कधी मना समोर गुन्हा नाही. चार वर्षले भाऊना लगीन बी कर टाक, पोर बी नांदाले लागली. आजपर्यंत लढाई नाही, भांडण नाही, तक्रार नाही, अगदी सुरळीत चाललंय ना आमना घरमा. पण मी नेहमी तालुका जिल्हा फिरस, माले पुनाले जावा नाही मीटिंगले. लक्ष.
काय होय ना?
काय करायली घरमा तू?
काम धंदा करायचं ना.
नेहमी काम धंदा, काम धंदा, काम धंदा बंद कर. माले पुनाले जावा नाही मीटिंगले. एक काम कर, ती बॅग आहे ना, त्या बॅगमा एक ड्रेस टाकी दे. फटकामा मी पुनाले निघी जास.
Meeting, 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 meeting.
हा.
घर री फिटिंग कोण देखील?
घरमा काय बरोबर ना तुले?
तिरंगी.
हा.
15 दिन होई गया, कोणता कामले हात लावत नाही.
हा?
स्वयंपाक करत नाही, भांडा घासत नाही, कपडा धुत नाही, कोणताच कामले हात नाही लाई राहिनी. खास अन जपस, खास अन जपस. तुमना भाऊ बाळ्या.
हा.
15 दिन होई गया, मयामा गया नाही. हा?
हा.
कांदासले पाणी नाही, ऊसले पाणी नाही, केळीसले पाणी नाही. त्याचा खाई राहणार, जपी राहणार दोन्ही दोन्ही.
कोणतं पेले त्या?
ढोर गोटामा जपेले.
इथला माती घ्या त्या?
हा.
चाल माल देखाडते.
चला मी तुम्ही.
चाल.
का भाऊ? का भाऊ?
काय रे भाऊ? काय?
का बरं भारी वरस तुम्ही?
काय बा, भारी कशाला बरं?
मग भारी नाही वरस तर काय बरं?
काय भाऊ?
नको इथली माकडाव नको जाऊ.
काय?
तुना 500 म्हणून माणूस आग्रह कर.
बरे भाऊ, काय चालेल?
इथलं काही काय भारी बर राहिनी?
झोपायचं होतं ना.
आणि तुम्हाला चप्पल नाही राहिनी. मी काय म्हणा? मला मूत लागली का उठाडजो म्हणतो. तुमकडे वाई यावं नाही का ते?
कसा झोपेल त्या?
तुमले काय दिशी नाही राहिले का?
हा.
आईच्या काय रान कशी पडली खायचं? आणि तो भाऊ तुमना बाळ्या कसं जपत? ओ बाई, काय करा राहतो?
तो सप्पा आहे हो, त्याला मागे लागू नको. एक काम कर, त्या पोरले तू उठाड, या भडवाले मी उठाडस.
हा, उठाडा.
उठ रे बाळा. ओ बाळा. काय, काय? अहो, असं काय करायला नाही त्यांना माहित.
अरे भडवा, लाज वाटायला पाहिजे. त्यांना 10 बाजी घ्या, ढोर गोठा माझ्या पहिले तुम्ही. हा
नानबा
काय रे?
तुला मारावी ना जोडावणी, तुला आला नाही वाट टाकतो.
बाबरा आलाय रे, इथला माती घ्या तुम्ही.
अरे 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 वाट टाकतो.
अरे लाज वाटायला पाहिजे तुमले, त्यांना 10 बाजी घ्या.
कितला माती गया, कितला माती गया तू? हा, कितला माती का? 15 दिन माती का?
नानबोईले दाबत आहे बरं नानबो, नानबोईले दाब बरं नानबो.
काय काय
तुला वरनी दाबाव तर दोन चार बाळाचा माणसं लागले नानबो.
का बरं राहू का?
इले आवर बरं नानबो.
अरे
नानबोईने हिने गौरी फोट टाकसू मी.
अरे
बरं रंगी छू.
अरे काय पोर रे, इले आवाज रे. ए, इले आवाज रे, इले आवाज रे. नको रे, नको रे, इथलं मातू नका रे, इथलं माती घ्या तुम्ही. बायकोना मागे नको जपू, इकडे पुढे पुढे रे,
वय ना रे पुढे बा.
पुढे रे. हा बायकोना मागे नको जपू, पुढे ये पुढे.
जो बायकोने मागून बोलत ना तोच खरा मर्द राहा.
अरे भाऊ, अहो दांगोडा कसा बद्दल?
चांगलं का बरं?
हा
आई बंडाले दाबत जाईना, आई सांडाले आवरत जाईन जरशी, आई बिगर शिंगडाचे डोबड
हा वाटलं तू
निवर राहिलो बरा, हिला आवर बरा रंगी छू.
नेमका राया, नेमका राया.
हो हो दादा, काय भाऊ, काय शेतो ना मनमा? अहो दांगोडा कसा बद्दल?
माली नाही, माली नाही,
हा वडील भावना समोर इथलं बोलला ना तो
हा
आमने वाला नाही मारायचं.
माली नाही,
आजपर्यंत कधी बोलला नाही. आणि आज मी गावना पुढारी, गावना नेता, लोक मला जीवो म्हणतात, तुला वाला नाही.
माली नाही, माली नाही.
मला समोर बोलणार होतो, मला समोर इथलं माती घ्या, इथलं माती.
हा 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 हा.
आज काय पाठवा तू.
त्याला देवा रे देवा रे, वाले गावरे वाले वाले.
अरे बाड्या, तू कसा रडत?
वाले गावरे वाले गावरे वाले.
जसा गलीनं लहान लेकरू लढ राहिलो.
वाले गावरे वाले गेली, वाले गावरे वाले गेली.
चांगलं झालं.
मी त्याला देवा बोलू का, देवा बोलू का?
आज कुठाल पाहिजे?
त्याला पुढे मी काही बोललो काय? गावरे वाले वाले.
काय बोल?
कशाबद्दल वाले त्याने वाले गावरे वाले. हे वाईट बोल.